3 ओव्हरची मॅच आहे, अजून बऱ्याच मॅचेस खेळवायच्या, त्याची नोंद घ्या. याच्यानंतर क गटाला सुरुवात होईल. बोरज ब्लास्टर विरुद्ध सिद्धिविनायक बोरावळे अशी मॅच होईल. त्याच्यानंतर चंद्रगड वॉरियर ढवळे विरुद्ध उमरठ स्पोर्ट्स क्लब ब. तुषार जाधव गोलंदाजी मार्कवरती, स्ट्राईक एंडला सुदेश शिंदे, नॉन स्ट्राईक एंडला मंदार गायकवाड. ही जोडी दाखल झाली आहे. 3 ओव्हरची मॅच आहे. दोन्ही संघांनी एक एक मॅच जिंकली आहे. सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पंचांचा इशारा येतोय, चला या मॅचला सुरुवात करूया. 3 ओव्हर तुम्हाला 12 मिनिटांमध्ये संपवायच्या, त्याची नोंद घ्या. 3 ओव्हर 12 मिनिटांमध्ये संपवायच्या, त्याची नोंद घ्या. पहिला बॉल घेऊन तुषार बॅकफुटला जाऊन कट करायचं होतं, बॅटची एज घेतली गेली आणि यष्ट्यांच्या मागे विनोदने कोणतीही चुकी केली नाहीये. पहिल्या बॉलवरती पहिली विकेट, पहिला धक्का गावदेवी क्रीडा मंडळ चाळीचाकोंड या टीमला. पहिल्याच बॉलवरती बॅटची कट घेतली आणि बॅकफुटवरती खेळत होते सुदेश शिंदे, त्याच्याचमुळे बॅटची कट घेतली आणि जर पाहिलं तर विकेट किपर विनोदने चांगला झेल टिपला. पहिल्याच बॉलवरती पहिला धक्का मिळाला, पहिली विकेट माघारी परतली आहे. नवीन बॅटर सतीश. नितीन शिंदे यांचं आगमन झालंय, आपलं हार्दिक स्वागत. नवीन बॅटर पहिल्याच बॉलवरती पहिली विकेट मिळवली आहे तुषार जाधवने. संघ मात्र गोवेले संघ हारता हारता जिंकला. शेवटच्या क्षणाला जी काही साहिलने बॅटिंग केली, एक चौकार एक षटकार ठोकला आणि साहिलने मॅच जिंकून दिली आहे. मॅच विनिंग परफॉर्मन्स साहिलचा राहिला. हा बॉल चांगला आहे, विकेट किपरच्या दिशेने सरळ निघून गेला. डॉट बॉल, चांगली गोलंदाजी तुषार जाधवची. विनोद धनावडे जसा बाद झाला तशी संघाला पडझड चालू झाली आणि तिथून संघ पुन्हा एकदा सावरला गेला. आता पुन्हा एकदा विकेट मिळण्याची संधी आहे. क्षेत्ररक्षक बॉल खाली आला, विकेटचं पतन. चांगली गोलंदाजी तुषारची पाहायला मिळते. एकही धाव अद्याप धावफलकावरती पाहायला मिळत नाहीये. गावदेवी क्रीडा मंडळ चाळीचाकोंड संघाचे 2 खेळाडू माघारी परतले, सुदेश देखील आणि आता सतीश देखील. नवीन बॅटर ज्ञानेश.
मैदानात दाखल होतोय चौथ्या क्रमांकावरती ज्ञानेश. पहिल्या बॉलवरती विकेट आली, दुसऱ्या बॉलवरती चेंडू निर्धाव आला आणि आता तिसऱ्या बॉलवरती विकेट आली आहे. तुषारची चांगली गोलंदाजी, चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी तुषार करतोय. पहिल्या सकाळच्या अ गटामधून आपण रायझिंग स्टार खांडज या टीमला पाहिलं, ज्यांनी अ गटातून टॉप केलं. या बॉलवरती देखील फटका फसला आहे. चेंडू हवेत बराच काळ होता, परंतु विनय तिकडे विनोद थोडेसे लेट पोहोचले, त्यावर एक सिंगल घेतली आणि आता संघाच्या धावसंख्येला सुरुवात झाली या एका धावेने चौथ्या बॉलवरती. 4 बॉल आणि 1 हे समीकरण. 2 विकेट माघारी परतल्यात. पहिल्या षटकामध्ये तुषारने 2 धक्के दिलेत. चांगली बॉलिंग तो करतोय, परंतु मंदारला मागील इनिंग आठवावी लागेल. 21 धावा त्याच्या बॅटमधून आल्या. हा बॉल खाली राहिला, बॅट आणि बॉलचा संपर्क पाहायला मिळाला नाहीये. डॉट चेंडू. मंदार गायकवाडनं मागील मॅचमध्ये तब्बल 21 धावा केल्या होत्या. अष्टपैलू कामगिरीच्या जोरावरती संघाला विजय मिळवून दिला होता पहिल्या मॅचमध्ये, परंतु या मॅचमध्ये आता आवश्यकता आहे. संघ बॅकफुटवरती अडचणीत सापडलाय, त्यातून बाहेर निघावं लागेल. हा बॉल देखील गुड लेन स्पॉट वरतून राईज झाला, यष्टी रक्षकाच्या दिशेने गेला. षटकाची समाप्ती झाली. पहिल्या ओव्हर नंतर केवळ धाव फलकावरती धावे ती 1. पहिल्या षटकामध्ये केवळ 1 धाव, 2 विकेट. चांगली गोलंदाजी तुषार जाधवची. 3 षटकांची मॅच. आता याच्या पुढे 12 बॉल बाकी आहेत. या 12 बॉलमध्ये जास्तीच्या धावा बनवाव्या लागतील. नवीन बॉलर राधे राधे सावंत, राधे सावंत हे मैदान त्याच्या नक्कीच परिचयाचं असणार आहे आणि त्याचा फायदा त्याला होतोय का? हॅट्रिकच्या नोंद त्यांनी मात्र ढवळी विभाग प्रीमियर लीग या स्पर्धे पर्व दुसऱ्यामध्ये केली होती. तिथून राधे चर्चेचा विषय बनला, परंतु आता या मॅचमध्ये हुक करण्याचा हुकचा फटका आहे. तिकडे ऑन साईडला बॅकवर्ड स्क्वेअर लेगमध्ये क्षेत्ररक्षक येतो. एक धाव घेतली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय आणि प्रयत्न तुम्हाला आता करावेच लागतील, कारण धावा इथून पुढे तुम्हाला जास्तीच्या बनवायच्यात. परंतु पंच कळवत आहेत की एक धाव शॉर्ट, एकच धाव मिळणार आहे. 2 धावा होत्या तिथं एकच धाव मिळेल. दुसरी धाव पूर्ण केलेली नाहीये. धावसंख्या 2 वरती जाऊन पोहोचेल. राधेचं हे षटक किती धावांचं असणार आहे, किती धावा या षटकामध्ये बनवल्या जातील? आणखीन एक विकेट मात्र इथं मात्र जर पाहिलं तर त्रिफळाचीत केलं, आणखीन एक विकेट मिळाली आणि आता परतावं लागेल ज्ञानेशला देखील. पडझड चालू आहे संघाची. गावदेवी क्रीडा मंडळ चाळीचाकोंड संघ अजूनही तसाच बॅकफुटवरती संकटात अडचणीत सापडलेला पाहायला मिळतोय.
नवीन बॅटर राजेश मैदानात दाखल होईल. ज्ञानेश मात्र संघाचा कॅप्टन कर्णधार, तो जास्तीच्या धावा बनवू शकला नाहीये, तो बाद झालाय. 3 खेळाडू आतापर्यंत माघारी परतलेत गावदेवी क्रीडा मंडळ चाळीचाकोंड या टीमचे. मंदार नॉन स्ट्राईक एंडला, मंदारला तुम्हाला नॉन स्ट्राईक एंडला येऊन चालणार नाहीये, तुम्हाला त्याला स्ट्राईक द्यावी लागेल. त्याच्या बॅटमधून फटके येण्याची शक्यता आहे, तो फटके खेळू शकतो, संघाला तो सावरू शकतो, संघाला अडचणीतून बाहेर काढू शकतो. बॅटची चायनीज कट आणि माता मात्र चेंडू थर्डमॅनच्या दिशेने मार्गस्थ होताना पाहायला मिळतोय. वेगाने धावा या बॉलवरती मिळतील 4. चौकार, 4 धावा, 4 धावांच्या मदतीनं आता धावसंख्या कुठेतरी पुढे गेली आहे 6 या आकड्यावरती. जास्तीच्या धावा तुम्हाला बनवाव्या लागतील, कारण समोरील संघामध्ये विनोद धनावडे सारखा खेळाडू आहे, एक ताकदवान खेळाडू त्या टीम मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. तुम्हाला त्याच्यामध्ये धावा बनवाव्या लागतील. गोवेले टीम, अर्णव 11 गोवेले हा संघ आपण पाहिला ढवळी विभाग प्रीमियर लीग मध्ये उपविजेता ठरला. या बॉलवरती समोरच्या दिशेने टॅप करायचा प्रयत्न केलाय. शॉर्ट मिडॉनला तुकाराम आहिरे पाहायला मिळत आहेत. चांगली फिल्डिंग त्यांच्या माध्यमातून केली. एक धाव मिळेल. एकेरी धावेच्या मदतीने स्कोर कार्डमध्ये भर पडते. धावसंख्या 1ने पुढे जाते. 7 या आकड्यावरती धावा बनवाव्या लागतील इथून पुढे. आता मंदारला गिअर चेंज करावा लागेल, मोठे फटके खेळावे लागतील, षटकार चौकारांची आतिषबाजी करावी लागेल. एक 30 एक धावा जरी इथून पुढे जमा केल्या तर एक चांगली टोटल नक्कीच म्हणावी लागेल. तशी कामगिरी त्याच्या माध्यमातून केली जाईल का? मागील मॅचमध्ये मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार मंदारने घेतला होता, परंतु या मॅचमध्ये त्याच्यासमोर मोठं आव्हान आहे. ओव्हर पिच बॉल होता, ड्राईव्ह करायचा प्रयत्न, लॉंग ऑफ मधून क्षेत्ररक्षक सूरज वेगाने चेंडूवरती आलाय. चेंडूची फेकी देखील चांगल्या दिशेने केली आणि इथं मात्र जर पाहिलं तर 2 धावा पूर्ण झाल्यात. फेकी केली होती सूरजने चांगली, विनोदने देखील थ्रो केले, परंतु बचावला गेलाय. आता मंदार 2 धावांच्या मदतीने स्कोर कार्ड 9 वरती जाऊन पोहोचलाय. 9 धावा धाव फलकावरती. नितेश शिंदे सज्ज आहेत आता. मागील मॅच मध्ये नितेश शिंदे यांनी चौकार नक्कीच मारला होता, लक्षात असायला हवं. खास पोलादपूरवरून आणि चाळीचाकोंड गावातून या ठिकाणी दाखल झालेत. हा बॉल वेगवान वेग पाहायला मिळाला आणि विकेट किपरच्या दिशेने गेला. डॉट चेंडूने षटकाची समाप्ती झाली. या षटकामध्ये देखील धावा आपण पाहिलं 2 षटकांच्या समाप्तीनंतर 9 धावा, म्हणजे शेवटचं षटक बाकी आहे. शेवटच्या षटकासाठी साहिल, ज्याने मागील मॅच मध्ये केवळ 7 धावा खर्च केल्या, 3 विकेट घेतल्या. बॅटिंग करत असताना संघ अडचणीत होता तेव्हा त्याने चौकार मारला आणि मॅच मध्ये घेऊन आला. त्याच्यानंतर त्याच्यासाठी पारितोषिक आलंय 500 रुपयाचं. त्याने पहिल्या या अगोदरच्या मॅच मध्ये टीमला विजयी करून दिलं. आता शेवटच्या षटकामध्ये साहिल किती धावा देईल? राजेश आणि मंदार ही जोडी मैदानामध्ये आहे, दोघंही नाही मोठे फटके खेळावे लागतील. बोरज ब्लास्टर आणि सिद्धिविनायक बोरावळे टॉससाठी आपण यायचंय. साहिलचा बॉल बॅटच्या खालच्या टोला लागतोय. 38 सर्कलमध्ये बॉल शॉर्ट मिडॉन मध्ये सूरज वेगाने चेंडूवरती आला, चुकी केली आणि दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला गेला, दुसरी धाव आली. या षटकामध्ये धावा जमा कराव्या लागतील, या षटकामध्ये तुम्हाला धावा बनवाव्या लागतील. सिद्धिविनायक बोरावळे आणि बोरज ब्लास्टर आपण कॅप्टन टॉससाठी यायचंय. हे षटक संपल्यानंतर इथं मात्र जर पाहिलं तर मोठा फटका खेळण्याची संधी होती, परंतु पुन्हा एकदा एकच सिंगल, एकेरी धाव, एकेरी धावेच्या मदतीने स्कोर कार्ड 12 वरती. आता येणारे शेवटचे 4 बॉल बाकी आहेत, 4 बॉलचा खेळ बाकी आहे. फटका फसलाय, उंच तर गेलाय, पाहूया क्षेत्ररक्षक सूरज पोहोचते का नारायण, परंतु नारायण पोहोचले होते, कॅच सुटला नारायणच्या हातातून आणि 2 धावा आल्या. 2 धावाने स्कोर कार्ड मध्ये वाढ पडली, धावसंख्या 14 वरती. म्हणजे 3 बॉलचा खेळ अजूनही बाकी आहे. धावसंख्या 14 वरती आहे. 3 बॉल 14, अजूनही 3 बॉलचा खेळ बाकी. फटका खेळलाय, वा चांगला फटका मंदारच्या बॅट मधून आलाय समोरच्या दिशेने, लॉंग ऑफ मध्ये, लॉंग ऑन मध्ये ट्रॅव्हल झाला, षटकार.
ज्या महत्वाच्या 6 धावा आहेत त्या 6 धावांच्या मदतीनं स्कोर कार्ड 20 वरती आता जाऊन पोहोचलाय. अजूनही जर पाहिलं तर 2 बॉल बाकी आहेत. अजूनही 2 बॉलवरती 2 मोठे फटके खेळले तर एक चांगली धावसंख्या नक्कीच उभी केली जाऊ शकते. फटका तर आलाय कव्हरला, वा, एक्स्ट्रा कव्हर मध्ये चेंडू ट्रॅव्हल झाला. शेवटच्या क्षणाला मंदारची बॅट बोलू लागली आता. त्याच्या बॅटमधून लगातारचा हा दुसरा मोठा फटका चौकार येताना पाहायला मिळालाय. धावसंख्या 24 वरती, लास्ट बॉल. आता षटकार जर आला एक चांगली धावसंख्या नक्कीच उभी केली जाईल. गावदेवी क्रीडा मंडळ आई गावदेवी चाळीचाकोंड. हा बॉल अंगावरती शेवटचा बॉल पाहायला मिळाला. एक धावे घेतली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होणार नाहीये. एका धावेवरती समाधान मानावं लागेल. एकेरी धावेच्या मदतीने धावसंख्या 25 वरती, 26 धावांची आवश्यकता. 18 बॉल आणि 26. चला टॉससाठी यायचंय. बोरज ब्लास्टर आणि सिद्धिविनायक बोरावळे टॉससाठी या दोन्ही टीमचे कॅप्टन. 26 धावांची आवश्यकता, 18 बॉल आणि 26. शिवशक्ती क्रीडा मंडळ गोवेले. शेवटच्या षटकामध्ये धावा आल्या. तर या ठिकाणी सुनील शिंदे साहेबांचं देखील आगमन झालंय. आपलं देखील हार्दिक असं स्वागत आहे. चला बोरज ब्लास्टर तसेच काशीराम शिंदे देखील या ठिकाणी उपस्थित झालेत. आपलं देखील हार्दिक स्वागत. मी विनंती करेल काशीराम शिंदे साहेबांच्या शुभ हस्ते टॉस केला जाईल. त्याला दोन्ही टीमचे कॅप्टन या टॉस बॉक्समध्ये सिद्धिविनायक बोरावळे आणि बोरज ब्लास्टर. टॉस केला जातोय. बोरज ब्लास्टर विरुद्ध सिद्धिविनायक बोरावळे. बोरज ब्लास्टर हा संघ पाहतोय आणि कर्णधार देखील चेंज आणि जर्सी देखील चेंज झाली आहे. निनाद मोरे कॅप्टनशिप ची भूमिका बजावणार आहेत आणि हे जर्सी जर पाहिलं तर मंगेश बेलोसे यांनी पुरस्कृत केलेली जर्सी आज बोरज ब्लास्टर हा संघ नाणे गोलला जिंकला होता आणि जिंकल्यावरती मंगेश बेलोसे यांनी सांगितलं की आम्ही ही जर्सी नक्कीच तुम्हाला देऊ आणि ती जर्सी पुरस्कृत केली आहे. टॉस जिंकलाय सिद्धिविनायक बोरावळे, फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतलाय तर बोरज ब्लास्टर हा संघ बॅटिंग करेल. चला बॅट्समन पाठवा गोवेले. विनोद चला लगेचच. विनोद धनावडे आणि तेजस जाधव ही जोडी मैदानामध्ये. तुषार जाधव, तुषार आणि विनोद ही जोडी मैदानामध्ये दाखल होते. 18 बॉल 26ची आवश्यकता.
या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय आई गावदेवी चाळीचाकोंड चषक 2025 प्रथम पारितोषिक 15,000 रुपये व आकर्षक ट्रॉफी दिली जाणार आहे. द्वितीय पारितोषिक 10,000 रुपये व आकर्षक ट्रॉफी, तृतीय पारितोषिक 5,000 रुपये व आकर्षक ट्रॉफी आणि चतुर्थ पारितोषिक 5,000 रुपये व आकर्षक ट्रॉफी. म्हणजे चार टीमला या ठिकाणी बक्षीस दिले जाणार आहे. 16 संघ आहेत, 16मधून 8, 8मधून 4 आणि चारही टीम ज्या मात्र क्वालिफाय होतील त्यांना बक्षीस दिले जात आहेत. प्रत्येक मॅचमध्ये मॅन ऑफ the match हा पुरस्कार, आकर्षक ट्रॉफी, मेडल दिले जात आहे. उत्कृष्ट फलंदाजासाठी आकर्षक बॅट आहे, ट्रॉफी आकर्षक, तसेच उत्कृष्ट गोलंदाज शूज दिले जाणार आहेत आणि ट्रॉफी आहे. मालिकेवीरासाठी स्मार्ट वॉच आणि आकर्षक ट्रॉफी असे हे बक्षीस या स्पर्धेमध्ये दिले जाणार आहे. या स्पर्धेसाठी ऑफिशियल पार्टनर सिक्सर सुप्रीमोचे चेंडू वापरले जात आहेत. KP sports असेल, तसेच आपण पाहिलं तर FORCE1 26 धावांचा पाठलाग या ठिकाणी करायचा आहे. त्यासाठी सलामीसाठी आघाडीला आलेले फलंदाज आपण पाहतोय तुषार आणि त्याच्या जोडीला आपण पाहतोय विनोद. गोलंदाजी मार्कवरती मंदार, ज्याने मागील मॅचमध्ये विकेट देखील घेतल्या होत्या आणि केवळ 6 धावा खर्च केल्या होत्या, तो आलाय गोलंदाजी मार्कवरती. कृष्णा मोरे यांचं देखील आगमन झालंय, आपलं देखील हार्दिक स्वागत. आणि ढवळे विभाग प्रीमियर लीग जिंकणारा संघ जो म्हणजे आपण मराठा वॉरियर्स ढवळे हा संघ, त्या संघाचे संघ मालक किशोर मोरे यांचं देखील आगमन थोड्याच वेळात या ठिकाणी होईल. मंदार बॉलिंगसाठी आला. या 26 धावा वाचवायच्या, डिफेंड धावा केल्या जाऊ शकतायत का चाळीचाकोंड या टीमकडून, पाहणं तितकंसं महत्वाचं असणार आहे. पहिलाच बॉल हुक केला आणि पाठवलं बाउंड्री लाईनच्या पलीकडे. 1 बाउन्स 4. तुषारच्या बॅटमधून पहिल्याच बॉलवरती एक चांगला फटका आला आणि बॉलला पाठवलं बाउंड्री लाईनच्या पलीकडे. शॉर्ट बॉल तुम्हाला जर टाकले तुम्ही तर ते बॉल बाउंड्री लाईनच्या पलीकडे जातात आणि तुषारच्या बॅटमधून तशाच प्रकारे फटका आलाय. पहिल्याच बॉलवरती स्वागत केले. 26 धावांची आवश्यकता.
दुसरा बॉल देखील स्क्वेअर लेगला चांगला फटका खेळला तुषारने आणि दुसऱ्या बॉलला देखील पाठवलं सीमारेषा पलीकडे. 4 4 आणि 4 चौकार. 2 बॉलवरती 2 मोठे फटके. 26ची आवश्यकता होती. पहिल्या 2 बॉलवरती 8 बनल्यात. आता येणाऱ्या धावा अजूनही बनवायच्या त्या 18. मॅच लवकर फिनिश करणार की काय हे चित्र समोर आपल्याला पाहायला मिळतंय तुषारच्या माध्यमातून. आणखीन एक शॉर्ट बॉल, त्याच्यावरती प्रहार. क्षेत्ररक्षक आहे, त्याला पुन्हा एकदा दिले हुलकावणी आणि लगातारचा तिसरा हा चौकार. तीनही बॉल जर पाहिले तर त्याच्या लेंथ मध्ये दिले आणि त्याने भिरकावलं. तीनही बॉलला पाठवलं सीमारेषा पलीकडे. 12 बनल्यात 3 बॉलवरती. आता अजूनही इथून पुढं 14ची आवश्यकता. आता या बॉलला सन्मान दिलाय, कट केलाय पॉइंटला. क्षेत्ररक्षक आहे, मिस फिल्डिंग त्याच्याकडून पुन्हा एकदा झाली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातोय आणि दुसरी धाव देखील, तिसऱ्याचा देखील प्रयत्न केला गेलाय. मॅच लवकर फिनिश करायची आहे. या 3 धावांच्या मध्ये इथे धावफलक पुढे गेला. सुनील उतेकर साहेब इन ऍक्शन मध्ये पाहायला मिळतील. धावसंख्या जर पाहिली तर आता पुढे गेली आहे 15 वरती. 11ची अजूनही आवश्यकता आहे. बॉल शिल्लक आहे ते 14, 14 बॉल आणि 11. समोरच्या दिशेने चांगला फटका विनोदच्या बॅटमधून आलाय. क्षेत्ररक्षक आकाश चेंडूवरती वेगाने देखील येतोय. एकच धाव मिळेल. एकेरी धावेच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जातोय. 16 धावा धाव फलकावरती आहेत. 13 बॉलचा खेळ बाकी. 13 बॉलमध्ये 10ची आवश्यकता. 13 बॉल आणि 10. हा बॉल जर पाहिला तर चांगल्या पद्धतीने हाताळलाय. डॉट चेंडू येतोय. 12 बॉल बाकी आहेत आणि 12 बॉलमध्ये 10 धावा बनवायच्या आहेत विजयासाठी. नितेश शिंदे साहेब म्हणत असतील की मी देखील एखादं षटक हाताळू शकतो आणि विकेट देखील घेऊ शकतो.
6 धावांची आवश्यकता, 12 बॉल आणि 6. सुदेश आलाय बॉलिंगसाठी. 12 बॉल आणि 10 धावांची आवश्यकता आहे. 16 झाल्यात, 26 बनवायच्यात, 10ची आवश्यकता. बॅकफुटला जाऊन कट केला, क्षेत्ररक्षक आपल्याला पाहायला मिळाला तिकडे, त्याच्याकडून आता चुकी झाली आणि हा बॉल जर पाहिला तर सीमारेषा ओलांडतोय. पहिल्याच बॉलवरती चौकार. आधीच कमी धावा आणि त्यात अशी मिसफिल्डिंग, चुका या सुधाराव्या लागतील गावदेवी क्रीडा मंडळ चाळीचाकोंड या टीमला. साई त्या ठिकाणी होता, त्याच्याकडून मिसफिल्डिंग झाली आणि आता केवळ 6 धावांची आवश्यकता. 11 बॉल आणि 6. सिद्धिविनायक बोरावळे आपण सज्ज राहायचे आणि बोरज ब्लास्टर आपण देखील सज्ज राहा. चांगली मॅच पाहायला मिळणार आहे. बॅकफुटला जाऊन पुन्हा एकदा खेळायचा प्रयत्न झाला, एकच धाव. 5ची अजूनही आवश्यकता. 10 बॉल आणि 5. मोठा फटका मारून मॅच फिनिश केली जाते का पाहावं लागेल. सिद्धिविनायक बोरावळे हा संघ देखील एका नवीन जर्सीमध्ये आज पाहायला मिळाला आणि आकर्षक जर्सी आपण पाहतोय. बोरज ब्लास्टरची देखील आकर्षक जर्सी आणि ते देखील नवीन जर्सीमध्ये आणि सिद्धिविनायक बोरावळे देखील आज नवीन जर्सीमध्ये पाहायला मिळत आहेत. दोन्ही टीम यानंतरची एक चांगली फाईट, स्वराज जाधव आणि वीरू अशी लढत पाहायला मिळणार आहे. इथं चुकी झाली आणि बॉल जर पाहिला तर मागे निघून गेला. 4 लेग बाईकच्या या 4 धावा. आता केवळ एका धावेची आवश्यकता. एकच धाव बनवायची विजयासाठी. पहिल्या सकाळच्या सत्रामध्ये रायझिंग स्टार खांडच बक्षीसमध्ये गेलाय. दुसरा संघ नक्कीच आता आपण पाहतोय शिवशक्ती क्रीडा मंडळ गोवेले. एक प्राइज नक्कीच निश्चित होणार आहे. 4 गटामधून एक एक टीम सेमीफायनल होईल, फायनल होईल. इथे मात्र जर पाहिलं तर बॅटची कट एज घेतली आणि मागे किपरने झेल टिपला. चला बॅट्समन लगेच चला बॅट्समन. सूरज, एका धावेची आवश्यकता आहे.
एक रन बनवायचे. चेंडू तर हवेत आहे, परंतु झेल होणार नाही आणि विजय मात्र होतोय. शिवशक्ती क्रीडा मंडळ गोवेल हा संघ जिंकतोय. चला नेक्स्ट मॅच साठी आपण मैदानात लगेच चला. सिद्धिविनायक बोरावळे चला मैदानात. आणि या मॅचचा मॅन ऑफ the match हा पुरस्कार.